आता आपण लिंबू क्विज करून घेऊ. आता तिथं बघूया hospital.
वजन किती वाढलंय?
खास म्हणलं तर masala bhendi बनवायची आहे ढाबा स्टाईल, म्हणजे एक्झॅक्ट म्हणजे प्रवास आपण करू शकतो की नाही, कारण जर प्लॅसेंटा खाली असेल अजूनही लोअर लाईन असेल तर मग त्यांचं म्हणणं होतं की ब्लीडिंग वगैरे होऊ शकतं.
हम्म. हम्म.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा आत्ता आज आपल्याला जायचं आहे सोनोग्राफीला. ही आहे पाचव्या महिन्यातली सोनोग्राफी. याला target scan असं पण म्हणतात, ॲनॉमली स्कॅन असंही म्हटलं जातं. तर यामध्ये काय काय असतं काय काय नाही हे आपण अगोदर डॉक्टरांना भेटू, त्यानंतर सोनोग्राफी सेंटरला जाऊ, त्यानंतर बाळ छान पोझिशन देते की नाही त्यावरती पण आहे, कारण सगळ्यात जास्त टाईम टेकिंग असणारी ही सोनोग्राफी असं म्हणतात. जेवढं मी सर्च केलं आहे किंवा म्हणजे त्याविषयी माहिती जाणून घेतली तर त्यानुसार म्हणजे काही क्रोमोझोमल डिसॲबिलिटी असेल बाळामध्ये किंवा काही स्ट्रक्चरल काही इश्यू असेल तर त्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आपल्याला डिटेक्ट होतात. तर मग ते पण आहेच, उत्सुकता तर आहे पण पेटपूजा पण करायची, त्यामुळे खाऊन जावं लागणार आहे. डॉक्टरांचं म्हणणं असं असतं की कुठलीही सोनोग्राफी तुमची उपाशी पोटी होत नाही, त्यामुळे जेवण करून सोबत काहीतरी कॅरी करा, जेणेकरून जर बाळाने पोझिशन नाही दिली तर खूप साऱ्या सिटिंग्स घेतात सोनोग्राफी सेंटरमध्ये, बऱ्याचदा आपल्याला थांबावं लागतं इकडे तिकडे फिरून, मग परत योग्य पोझिशन दिली बाळाने की त्या त्या पार्टचं मग ते व्यवस्थित ॲनालिसिस करू शकतात. त्यासाठी आता जेवायला पण बनवायचं, पण तत्पूर्वी याविषयी विचारलं गेलंय, मला असं वाटतं की मे बी तो ब्लॉग पाहिलेला नसेल तर ताईंनी कमेंट आली होती की कशाचं झाड आहे, तर हे ना पिस्त्याचं टर्फल वरचं असतं, आपण आतली ती गोडंबी खातो आणि वरचा भाग फेकून देतो, तर त्यापासून हे बनवलंय.
हो.
आणि हे असंच गवल्यालं दारातलं झाड जे वाळून गेलेलं होतं तर ते याच्यामध्ये हे केलं. आणि ही कुंडी अशीच पडून होती, कारण ही थोडीशी इथं क्रॅक गेलं होतं, तुटली होती.
क्रॅक गेलेले आहे. हो.
मग मी असा विचार केला की वेस्ट कशाला जायला नको, म्हणून मग हे आता इकडच्या बाजूला असं ठेवते. मी एवढे केलेले, हे स्त्रीने केले आणि त्यांनीच ते लावलंय, सो मला त्याला डिस्टर्ब करायचं नाही, कारण त्यांनी स्वतः बनवून ते चिकटवलंय.
<chuckles> चिटकले. हां.
सो त्याला त्याचा आनंद वेगळाच असतो.
<chuckles>
आणि म्हणजे आपण जे करतो ना त्याचं थोडंफार तरी अनुकरण मुलं करतात, आपल्याला वाटतं की त्यांचं लक्ष नसतं पण बऱ्यापैकी ते चोखंदळ असतात तेवढी, त्यामुळे आपण खूपदा विचार करून कृती करायला हवी.
हो, बरोबर. अनुकरण प्रिय असतात मुलं.
हा तर चला आता आज थोडंसं खास असं बनवावं म्हणते. खास म्हणलं तर masala bhendi बनवायची आहे, ढाबा स्टाईल. म्हणजे रेग्युलर आपण जी bhendi बनवतो टिफिनसाठी वगैरे मोकळी, तशी नाही, थोडीशी सरबरीत असणार आहे. आणि ती कशी बनवायची काय हे पण मी तुम्हाला दाखवते. हे खूप जणींना आवडलं, काही जणींपर्यंत तो vlog मे बी पोहोचलेला नसावा किंवा त्यांनी तो पाहिला नसेल. तर हे कसं बनवायचं याविषयी डिटेल सगळी माहिती मी त्या एका व्लॉगमध्ये दिली आणि मला वाटतं पाडव्याच्या अगोदरच्या दिवशी हे बनवलेलं आहे. सो हाच ड्रेस आहे, कसला कोइन्सिडन्स आहे, <laughs> आता आठवलं मला ते. तर चला आपण bhendi कट करून घेऊ. तर भेंडीची साईज छोटी असेल तर हे एवढं जरी केलं ना तरी बस होतं. आणि याला काट मारून घ्यायचं म्हणजे समजतं की किडकी आहे की नाही bhendi, कसं काय ते, नाहीतर बऱ्याचदा खराब पण असते. तर हे बघा, ही ही ना आईने चिरलेली होती आणि ते तिला वाटलं रेग्युलरवाली करायची आहे म्हणून, मग मी म्हटलं की नाही थोडी वेगळी, तर मग नंतर ना राहू दे म्हटल्यास मग तिने हे केलं.
मी दोनच बारीक केले.
तर जर हे असं करून घेतलेलं असेल ना तर आळी असेल, कीड लागलेली असेल तर आपल्याला लक्षात येते म्हणून. पटापट मी ही रेसिपी याला अगोदर आपल्याला मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. दही न वापरता मी आज याच्यासाठी लिंबू वापरणार आहे. आणि हो, ही bhendi आहे ना स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे, म्हणजे अगोदर ती क्लीन केली आणि नंतरच हे केलं. आणि त्याच्या
आणि दारावर आलेली एकदम कवळी कवळी.
शेतकरी मावशी होत्या, <laughs> लगेच लक्षात येतं त्यांनी ना
हम्म. हा, हा.
होय.
खूप छान क्वालिटीची bhendi आम्हाला दिली आहे. तर याच्यावरती हळद टाकू थोडीशी, मीठ, वरती आता आपण लिंबू क्वीज करून घेऊ.
हम्म.
आता हे मिक्स करून घेते मी आणि आपल्याला हे छान मुरू द्यायचं आहे तोपर्यंत कढईमध्ये मी तेल वगैरे टाकून घेते. ही bhendi आपल्याला फ्राय करून घ्यायची. आता मी ही पण घेतली आहे खरं तर, कसं आहे वेस्ट नाही करू शकत ना त्यामुळं, पण तुम्ही कट करताना अशीच सगळी केली तर खूप छान दिसते पण, आणि ही पण छानच होते, टेस्ट तीच असणार आहे, फक्त शेप वेगळा आहे. तर मिक्स करून घेते आणि चला आता मी किचनमध्ये जाऊन बाकीची तयारी करते. तर आपल्याला डॉक्टरांनी जो वेळ दिला आहे ना त्या वेळेत जाणं गरजेचं आहे, त्यामुळे पटकन आता मॅरिनेशनसाठी ठेवते मी झाकून. आणि तोपर्यंत कांदा, टोमॅटो, लसूण आणि बाकी कोथिंबीर या त्या गोष्टी ज्या लागणार आहेत ते सगळी प्रिपरेशन करून घेते. तोपर्यंत ह्याला पंधरा मिनिट तरी लागतील आणि बाकी कढई वगैरे तापायला ठेवते.
वार वर्षाला बसली आई.
लय गरम होतंय मधी.
मस्त हवेला इकडे, कारण डायरेक्ट हवा येते ना. आणि इकडे वर्षाचं रेसिपी बनवायचं चालू आहे दररोज वेगवेगळ्या.
तर इथं
छोटी बारीक bhendi चिरून आम्ही क- करतो, पण या ही मी पहिल्यांदा बघायला
<laughs>
हां
ही bhendi.
हो, आणि एका वर्षानं काय बनवलं बघा.
हे ना टोमॅटो प्युरी करून घेतले. आणि आता माझ्याकडे बऱ्यापैकी फूड प्रोसेसर म्हणा किंवा काही गोष्टी आहेत ज्या मला खूप हेल्पफुल ठरतात, त्यामुळे इतका छोटूसा कांदा कट करून घेतलाय आणि अगदी दोन मिनिटात हे सगळं झालंय.
हा, बारीक झाला. हम्म, हम्म. हम्म.
तर झाली तयारी आता किचन.
दोन मिनिट नाही, अर्धा सेकंड.
होय,
हा, आणि एका बघा आंघोळ झाली ह्या पोराची पण, मस्ती करायला लागली.
आणि आमच्या सोबत येणार आहे. त्याचं म्हणणं होतं की मला यायचंच आहे, कसल्याही परिस्थितीत बघायचंय.
आणि खरं तर आम्हाला काल बोलवलं होतं त्यांनी, पण हे म्हटले की स्त्रीला घेऊन जायचंय, तर मग आज सुट्टी आहे, त्यामुळे मग आजचं आम्ही डिसाईड केलं.
हा, आज त्याला हा त्याला सुट्टी आहे आज. हो, चला आता निघूया.
चला
एवढं काय बनवली आहे आणि मग खाऊन थोडंसं जाऊया, है ना.
आता बेसन पीठ भाजून घेते मी.
दोन टाइम दूध पेलच पाहिजे.
भेंडी फ्राय करून घेताना इथे जरी जास्त तेल दिसत असलं तरी त्यातच आपण परत भाजी फोडणी घालणार आहोत, त्यामुळे मग फक्त भेंडी वरती काढून घ्यायची अशा पद्धतीने. आणि आता थोडासा लसूण कुटून घेते आणि दुसरी बॅच मी टाकली आहे कढईमध्ये, आता ती पण छान फ्राय करून घेते. जास्त पण आपल्याला फ्राय करायची नाही आहे, दोन तीन वेळा फक्त हलवायची आणि नंतर तेलाच्या बाहेर काढून घ्यायची. या इथं आपली भेंडी फ्राय करून झालेली आहे, पाहू शकता. आणि आता ना पुढची प्रोसिजर करायला घेऊ. इथं आता मी हे गेलेत त्यांच्या कामासाठी बाहेर, सो त्यामुळे मग आता माझं मी शूट घेते. आणि इकडे कढईमध्ये तेल टाकते, थोडासा आपल्याला खडा मसाला लागणार आहे. तमालपत्र, वेलची, लवंग, दालचिनी, जिरे. बारीक चॉप करून घेतलेला कांदा याच्यामध्ये टाकला मी आणि लगेचच गोल्डन ब्राऊन होतो हा. त्यानंतर याच्यामध्ये टोमॅटो प्युरी ॲड करायची आहे. टोमॅटो छान शिजावा यासाठी थोडंसं मीठ टाकले चवीनुसार, कारण की आपण भेंडीमध्ये पण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे थोडं जपूनच. त्यानंतर हळद, मीठ, त्यानंतर टाकायचं ते म्हणजे काळं तिखट जे आमच्या इकडचं स्पेशल आहे. आणि छानपैकी ते सगळं मिक्स करून घेतल्यानंतर बेसन पीठ पाण्यामध्ये कालवून मी याच्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ भाजून घेतलेलं टाकलं आहे. आणि आत्ता आपल्याला याला उकळी फुटल्यानंतर टाकायची ती तळून घेतलेली भेंडी. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर वरून भुरभुरून घ्यायची. तर या स्टेजला आपल्याला दोन चमचे याच्यामध्ये दही घालायचं आहे. तुम्ही घालायचं असेल तर घालू शकता, आवडत नसेल तर स्किप करू शकता. आता दही टाकते, त्यासोबतच चिमूटभर साखर घालायची आणि छानपैकी आता आपल्याला याला उकळी फुटू द्यायची. रेडी झाली आपली भेंडी. किचनमध्ये तर खूपच जास्त गरम होतंय आणि चला भेंडी आपली झाली आहे, तर आता आपण जेवायला घेऊ आणि सगळ्यांना नक्कीच आवडेल अशाच पद्धतीने बनवते. आणि hospital ला पण जायचं आहे, त्यामुळे मग मला चेंज पण करायचं, अगोदर जेवण आटपून घेते. कशी झाली आहे भाजी?
अप्रतिम झालेली आहे. हॉटेलमध्ये खाल्लेले मी भेंडी फ्राय वगैरे म्हणतात ना, भेंडी मसाला
घास पूर्ण खायच्या अगोदरच कस काय तसा रिव्ह्यू देताय तुम्ही?
खाल्लोय मी. तू तिकडे गेली तेव्हा दोन चार मला कंट्रोल झालं नाही, स्मेल वगैरे बाहेर येतो, खाल्लो मी. आई आईला विचार की.
होय.
होय, मला वाटायला ती बसली यांच्यासाठी आणि ही आधीच जेवायला चालू केलं यांनी.
हम्म.
<laughs> आवड होय.
मला कंट्रोल झालं नाही ग त्यामुळं.
हं.
तुला आवडली आई?
होय.
आईला जरा असं भेंडी आणि त्यात लिक्विड
आणि
कधी खाल्लेलं नाही असं म्या, पण छान झाली या.
सरबरीत अशी सवय नाही तिला, मोकळी भाजी आवड. होय
त्या भेंडीवर सुद्धा छान झाली.
होय,
होय.
खरंच आवडली.
म्हणून म्हणून म्हणलं आईला बी माझी बायको लय भारी बनवू स्वयंपाक,
हम्म.
होय
तुमच्यापेक्षा भारी.
बरं.
हम्म.
आणि अजून एक ऍडव्हान्स मध्ये सेंटेन्स म्हणला असाल की की लग्नाच्या अगोदर नाही, म्हणजे लग्न झाल्यासच मी शिकवलंय म्हणून.
हम्म. नाही.
हा मग ते तर आहे की.
हा.
मग आता आईला येत नाही म्हणजे मीच शिकवले ना.
होय, होय.
बरं, तुम्ही शिकवलं झालं.
अं, अं.
आईची साधी भेंडी त्यात काही मसाला नसणारी सुद्धा यापेक्षा चवदार असते. आई मला
नाही, चांगली झाली ग.
नाही नाही, माझ्या बायकोची भारी स्वयंपाकाला काय.
आई मला तुझीच आवडती ग.
बरं बरं.
नाही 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 नाही.
मला आजी.
मला पण आजीचीच.
होय का?
हो का, कसं पलटी मारते बघितलं का?
हो.
प्रसाद द्यायला लागला बघ.
राम प्रभू, चांगली बुद्धी द्या माझ्या स्त्रीला.
आम्हाला
रामचंद्र की जय.
तर आपल्याला वेळ होतोय, मी कपडे चेंज करते आणि मग निघू.
मग माझी सोनोग्राफी करू आपण.
हे तर तयार झालेत ऑलरेडी, स्त्री पण तयार आहे.
मी आता वाटत मला वाटते की माझ्याकडे तीन तीन बेबी होणार.
तीन कशी येणार मग रे?
आ?
कशाला यायला लागला तू?
कारण आज मी दुसऱ्यांदा बेबी बघणार आहे.
पहिल्यांदा कधी बघितलं होतं?
मी रडत होतो ना, मला का लिहिलं नाही पहिल्या ह्याच्यात, तर मग पहिलं तुम मग तुम्ही फोनवर दाखवलं होतं ना, कसं करत होता तो, चिक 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 चाक चिक चाक डान्स करत होता.
हम्म. अ, आता आणि आज प्रत्यक्ष बघणार
तो तो आहे इकडे बघ, तो
हो. हं.
तो आहे का ती आहे काय माहित नसतं आज.
आहे का ती आहे हे आपल्याला माहिती नाहीये, पण बाळ आहे छान.
हम्म.
वेट करायचं अजून. हा
चला आता जाऊया.
हम्म.
चला निघूया आता आपण.
मग कोणत्या बाजू तुझं कोणत्या बाजूला पोट आहे?
म्हणजे काय असतंय तसं?
म्हणजे आजीनं सांगितलंय की म्हणजे कोणता कोणत्या बाजूला मुलगा असते आणि कोणत्या बाजूला मुलगी.
उजव्या असं काही नसतंय.
काय नसते रे बा, काही पण कन्सेप्ट मिसकन्सेप्ट.
चला. आई म्हणलेली ते खाली पोट वर पोट गोल बाजू त्याच्यावर.
हो ना. हं. ते चर्चा ऐकलं तर त्यामुळे म्हणतोय. चला बघा बघा निघालाय पिल्लू आमचा. हाताला धरून येतोय मम्मीला. लय काळजी घ्यायला लागली एक पोरग मम्मीची, है ना? बघू इकडे बघ, कोणाचं वजन
श्री तू थांब बरं, नीट उभारणार आहे मी.
हा वापस.
खूप वेळ वाट बघितला. आता किती वाजलेत माहिती का? पावणे चार. कधी आलोय आपण घरात?
hospital चं काम तसंच असतंय.
आणि आणखी सोनोग्राफीला जायचं.
हो.
श्री बोर झालंय, घरी बसला असता तर बरं झालं. तिकडच्या पोटच्या ह्याच्यावरती तुम्हाला दाखवतो, म्हणून मग त्यांना आता लिहून दिलं.
हो. म्हणजे काय काय?
आतापर्यंत श्री थांबला एवढा वेळ कशासाठी रे श्री?
<laughs>
बेबी बघ.
जे टेस्ट सांगितल्यात आणि टॅबलेट्स वगैरे दिल्यात, तर त्यांचं म्हणणं असं आहे पण मे बी ते होऊ शकेल एखाद्या वेळी.
हम्म. हम्म.
तर ॲनॉमली स्कॅन तर ते करायला जायचं आहे. तर मग ते आपल्याला सांगतील की एक्झॅक्ट म्हणजे प्रवास आपण करू शकतो की नाही.
हम्म.
कारण जर प्लॅसेंटा खाली असेल अजूनही लोअर लाईन असेल तर मग त्यांचं म्हणणं होतं की ब्लिडिंग वगैरे होऊ शकतं.
हम्म.
त्यामुळे मग बघू आपण अगोदर चेकअप करूया, स्कॅन करू आणि त्यानंतर मॅमना भेटायला यायचं आणि श्रीला पण बघायचं आहे.
हो.
सो त्याचे
आणि विशेष म्हणजे वजन वाढले. <laughs>
ते ना हे कुणाला द्यायचं श्री?
हम्म.
पप्पा.
श्रीलाच देऊया. तर एक टीच काढून घेऊया तेवढं.
पण इंजेक्शन टीटीचं दुसरं पण झालं.
हा, टीटीचं इंजेक्शन घेतलंय. हम्म. दोनच असतात ना? हो ना?
किती असतात ते आता लक्षात नाही माझ्या. आठवं वर्ष लागले, सगळं विसरल्यासारखं झालं.
होय. <laughs> श्रीने टीम चेंज केली बरं का आता, जसं काही याला न्यूज समजली ना त्यावेळेस सोनोग्राफीला.
आपण आता ना सोनोग्राफी
बघा श्रीची विश कंप्लीट होणार आहे, कारण त्याची खूप इच्छा आहे बेबीला बघायची आहे ना, आहे की नाही?
बघशील तू, तू एवढा पळतोस ना त्यापेक्षा तुला पळवणार असला अगाव ते हलतंय नुसतं पोटात आता.
जास्त पळते ते नुसतं हालचाल.
हा माहिती असते त्यांना.
चला.
हा
हा
थंड थंड. तुम्ही तर काय ठेवलं?
झालं, रिपोर्ट यायचे. तर श्रीने आज लाईव्ह बघितलेला बेबी, कसं वाटलं? लय खुश होत होता, आज करत होता. <laughs> ते जेव्हा मुवमेंट करत होता ना हातापायाची, त्यावेळेस पाया कशी करत होता रे?
कसं करत होतं
म्हणजे पोटावर इथं लाथ मारत.
हा. <laughs>
झालं.
हो
मॅमकडे
हो, चला रिपोर्ट दाखवायचे आपल्याला मॅडमला.
hospital प्रवास करायचा.
हा, सोनोग्राफी झालेली आहे बरं का. श्री
माझ्यापेक्षा तुमच्या दोघांना जास्त ते क्लिअर दिसत.
क्लिअर दिसते. हा, ती झोपलेली असेल तरी सरांनी थोडं दाखवलं तर आहे ना.
मला एकाच्या बाजूला थोडं थोडं, मला ते राईट पोझिशन होती ना, म्हणजे फेस आणि हात
हा. आणि विशेष बघा की त्याला खूप वेळ लागतो, दोन तीन वेळा थांबायला लागतंय पण हा,
दोन तीन सिटिंग्स लागतात मग ते, आणि पोझिशन बाळाने द्यायला पाहिजे तरच पंधरा मिनिटात इकडे तिकडे.
पण काहीच वेळ लागला नाही की नाही, झटपट. हो, खूप छान झालं. आणि
म्हणजे इवन बॅक ते मणक्याचं सुद्धा दिलं त्यांनी असं टर्न करून.
हो <laughs> मणक्याचे पण खूप छान आले तर तर ते पण त्याच्यात.
पाण्यावरनं व्हिडिओ करायचा नाही अशा खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत.
हो आता आपण खाली गेल्यानंतर बघूया.
आपण खाली
तिथे विश्वास बसला नाही. हे बघा चोपन्न पॉईंट आठ.
आणि आता तिथं बघूया hospital मध्ये.
वजन किती वाढलंय?
तीन किलो
तीन किलो वजन वाढलेलं आहे. खूप छान वाढ झाली आहे. बघूया आता रिपोर्ट दाखवूया चला.
ऊसाचा रस आणि आईस्क्रीम मध्ये काय चाललं होतं?
<laughs> तो म्हणतो आईस्क्रीम खायचंय. मग त्याला म्हणलं बाबा त्यापेक्षा हेल्दी काय आहे, ऊसाचा रस आहे. मग थोडस सुरुवातीला नाराज झाला, परंतु त्यांनी मान्य केलं की मी पितो चांगलं आहे.
अगेन hospital मध्ये
हम्म
बघू काय म्हणतात मॅम. आता घरी जायला निघालोय आम्ही. reports वगैरे दाखवले मॅमना. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की आता वर जी आहे ना, जी खाली होती प्लासेंटा लो लाईन होती, तर ती आता वरती आहे, त्यामुळं तेवढं काही इश्यू नाही.
हो ना. हो, मग खूप आनंदाची गोष्ट आहे माहितीये का. खूप म्हणजे भीती वाटत होती त्या मागच्या महिन्यामध्ये काय त्रास झालाय ते आता सांगू शकत नाही की नाही, भीती वाटत होती.
हो ना, हो ना. त्यामुळे मग ते म्हटलं की जरी तुम्ही ट्रॅव्हल करण्या अगोदर काही त्रास होत असेल तरी येऊन भेटा, ते नॉर्मल असेल तर ट्रॅव्हल करू शकता आणि तिथं गेल्यानंतर एकदा गायनेकला फॉलोअप द्या म्हणून, तर तेवढं करू शकतो आपण.
हा हा फॉलोअप घ्या.
पण लातूरला यावं लागणार ना.
हा हा, परंतु आनंदाची गोष्ट एवढी आहे की जी वर खाली होती ती आता एकदम योग्य ठिकाणी आहे, त्याच्यामुळे भीतीचं कारण नाही आता. है ना? गेला है ना.
होय.
गाव जपून गाव येतं.
आणि मग सोनोग्राफीला गेल, फोन लावला आहेत का, तर आहे म्हणलं ते. मग गेलो त्यांच्याकडे सोनोग्राफीकडे, तिथं काहीच गर्दी नव्हती.
हम्म. हम्म.
हम्म.
सगळ्यात सुरुवातीला आपलं
ते श्रीलाच विचारा तुम्ही कसा होता बाळा,
विचारलं की तर म्हणतोय ती पप्पा विचारलंय का?
सांग बाळा आजीला व्यवस्थित.
आई तुला न्यायला यायचं होतं ना,
पण
हम्म.
पण इकडं लगेचच नंबर होता सोनोग्राफीला.
उशीर झाला, इथं यायला नंबर खूप वेळ लागला आणि तिथून मग परत तिकडे गेलो.
हम्म.
मग इकडे येऊन परत जाणं आणि एक दिवस पेंडिंग पडला असता मग सोनोग्राफी, त्यामुळं मग म्हटलं आता पटमणी करून घ्यावं.
अख्खा दिवसच गेला
हा,
बरं केलं.
तरी.
दवाखान्याची काम असेच असते ते.
आणि परसुदीने काम लय अवघड चुईला कोलं बांधली.
हम्म ते सांगायचं तर सगळ्यात महत्वाची आनंदाची गोष्ट म्हणजे जी वर खाली होती का ते आता एकदम योग्य जागेत आहे.
हम्म. होय, आणि तरी
हम्म.
<laughs>
कसं दुखत आहे का मग म्हणली नाही.
काय माहित, त्यांना मी म्हणलं दुखतंय, तर म्हणलं आपण बघू वर आहे तिथंच आहे का सरकली का कसं काय.
हो.
मग आज चेकअप.
ती कसं असतंय ग, कळत नाही आपल्याला कशी सरकती, हळूहळू हळू फिरत आहे ती सारखं बाळ.
हा.
हम्म.
आणि ह्या ही जी तपासणी होती ना ही त्याचे अवयव सगळे व्यवस्थित आहेत का, हात पाय परत हृदय वगैरे, तर हे सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित आहेत.
हम्म. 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 हम्म.
रिपोर्ट खूप नॉर्मल आले, एकदम छान आले रिपोर्ट.
हम्म. होय.
लगे नुसतं नाचायला लागलं तिथं. मी यार म्हणलं hospital ला सोनोग्राफी सेंटर इथं नसते म्हणलं.
त्याला काय कळायले?
तर ते नुसतं असं करून डोळे पाडू पाडू बघायला लागलं.
होय.
होय श्री, कसं होतं रे सांग की, कसं करत होतं ते? आणि
अयो.
तीन किलो एका महिन्यात वाढले. गेल्या महिन्यातल्या सोनोग्राफीच्या वेळेस
हो, एवढ्या चार महिन्यात वाढलं नाही ना, आता बघा की एक महिन्यात पाच तीन किलो वाढलं.
आपण डॉक्टर म्हणल्या ना एकच किलो वाढले म्हणल्यास, मग आपण आलो ना पंधरा दिवस खूप काळजी घेतलेली,
मला तर वाटतंय.
हम्म
हम्म.
daily त्यांनी जसं सांगितलं तसं घेतलेलं.
तसं फॉलो केलं.
येऊन आम्हाला जवळपास पाच दहा मिनिट झालेत, पाहू शक दहा मिनिट झालेत. तर आता सहाला दहा कमी आहेत. एवढा वेळ आज बाहेर गेला आणि तरी किती आवरलं होतं सकाळी, म्हणजे लवकर तरीसुद्धा.
हो, लवकरच उठलो होतो.
तर दवाखाना म्हणलं की असंच असतं, पण एक शंका निघाली, वजनही वाढलंय, तीन किलो एका महिन्यात वाढलं, ते एक चांगलं आहे म्हणलं डॉक्टरांनी.
होय.
दुसरं वर म्हणजे लो लाईन प्लॅसेंटा जी होती माझी, तर ती आता तिथून आता वरती गेली आहे, त्यामुळे सध्या तरी सगळं व्यवस्थित आहे असंच म्हणणं आहे त्यांचं डॉक्टरांचं पण. आणि प्रवासाचं पण विचारलं तर ते म्हटलं की आता प्रवास केला तरी काही हरकत नाही, पण तरीही प्रवासात काळजी घ्या, जास्त दगदग होऊ नये याची हे करा.
दगदग करू. हम्म.
आणि स्लीपरने जाणार आहे म्हटल्यास ठीक आहे म्हटलं.
हम्म.
तर अशा पद्धतीने आज श्री तर खूपच एक्सायटेड होता आणि जेव्हा त्यांनी ते पाहत होता ना खूप खूप खुश होत होता ते.
नटू येतंय का त्याला लय.
म्हणजे अरे हा हात आहे, हे बघ, हा हे फिंगर्स आहेत, हे हे पाय आहेत, असं करायला.
बाळा.
कसा वाटला आजचा ब्लॉग ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. I hope आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.